आजची महत्त्वाची बातमी, दिवंगत Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांचा आज स्मृतिदिन आहे. हा स्मृतिदिन अत्यंत साधेपणानं होणार असून मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्यासह अनेक नेते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन अभिवादन करणार आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती स्मृतीस्थळावरती गर्दी करू नका, बाळासाहेबांना घरातनंच आदरांजली वाहा असं आवाहन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी शिवसैनिकांना केलंय. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. विनायक, खरं तर प्रत्येक शिवसैनिकाचं आदरस्थान आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आणि मनाच्या हळव्या कोपऱ्यामध्ये त्यांचं स्थान आणि अशा वेळेला स्मृतीस्थळावरती जाण्याचा अनेकांना मोह होत असतो. काय सध्या तिथली स्थिती दिसतेय?
प्रज्ञा, बरोबर आहे. आजचा दिवस प्रामुख्यानं स्वर्गवासी Balasaheb Thackeray यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा दिवस आहे, स्मृती दिन आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये मुख्यमंत्री जे आहे ते शिवसेनेचे झालेले आहेत, जी बाळासाहेबांची सुद्धा इच्छा होती. त्यामुळे आजचा दिवस शिवसेनेसाठी महत्त्वपूर्ण आहे. सध्या मी स्मृतीस्थळाच्या या ठिकाणीच आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी यंदा मात्र अगदी साधे पद्धतीने हा सगळा सोहळा जो आहे तो साजरा होतोय. कुठल्याही प्रकारचं मंडप किंवा पंडाल या ठिकाणी दरवर्षी ज्या प्रकारे असतं, सगळी तयारी मोठ्या प्रमाणात असते, ते केलेले गेले नाही. फक्त स्मृतीस्थळाची सजावट झालेली आहे. ठाकरे कुटुंब असतील किंवा शिवसेनेतील मोठे नेते असतील, हेच फक्त 11 ते 11:30च्या सुमारास येऊन या ठिकाणी अभिवादन करणार आहेत. शिवसैनिकांना जे आहे ते आव्हान करण्यात आलेलं आहे की कोणीही या ठिकाणी शिवाजी पार्क जे स्मृतीस्थळ आहे त्या ठिकाणी जमू नका, असं आव्हान जे आहे ते Uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. घरी बसूनच अभिवादन करा किंवा श्रद्धांजली व्हा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे यंदा कोरोनाची परिस्थिती आहे, कोरोनाच्या परिस्थितीमुळे अगदी साधे पद्धतीने या स्मृतीस्थळावरती हा संपूर्ण सोहळा जो आहे तो होणार आहे. फक्त एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की ज्या प्रकारे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्यामुळे काँग्रेस असतील किंवा राष्ट्रवादीचे नेते सुद्धा या ठिकाणी स्मृतीस्थळावर उपस्थित राहू शकतात असं बोललं जाते. पण अगदी साधे पद्धतीने हा संपूर्ण सोहळा जो आहे स्मृतीस्थळावरती या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि बाळासाहेबांच्या ज्या आठवणी आहेत, बाळासाहेबांनी केलेलं काम आहे, प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात आदर आहे बाळासाहेबांचा आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती दरवर्षी या ठिकाणी असते.
नक्कीच
अगदी शिवाजी पार्क संपूर्ण भरलेला असतो, परंतु यंदा मात्र कोरोनाची परिस्थिती आहे आणि त्यामुळे अगदी साधे पद्धतीने हा सगळा सोहळा जो आहे तो होणार आहे.
नक्कीच, अगदी खरंय, अगदी धन्यवाद विनायक या संपूर्ण माहितीसाठी.